नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कलाविश्वातून अत्यंत धक्कादायक बातमी समोर येत आहे. तरुण रंगभूमी कलाकार अदिती मुखर्जीचं रस्ते अपघातात निधन झाल्याची माहिती समोर आली आहे. गौतम बुद्ध विद्यापीठात जात असताना तिच्या टॅक्सीला एका भरधाव कारने धडक दिली. या अपघातात अदिती गंभीर जखमी झाली होती. तिला तातडीने जवळच्या शारदा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं होतं, परंतु तिचे प्राण वाचू शकले नाहीत. मिळालेल्या माहितीनुसार अदिती एका नाट्य कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी नोएडाला जात होती. तिच्या निधनाच्या बातमीमुळे कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. अदितीने प्रसिद्ध अभिनेते आशुतोष राणा यांच्यासोबतही काम केलं होतं. अदितीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचे प्राण वाचू शकले नाहीत. तिच्या मृत्यूच्या बातमीमुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आणि कलाविश्वामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे.